सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज पुन्हा एक छानशी गोष्ट सांगते तुम्हाला. माझी खात्री आहे की तुम्हाला ही नक्की पटेल गोष्ट. तर गोष्टीचं नाव पण असंच आहे हं, एका वेळची गोष्ट. एका वेळची गोष्ट. एकदा एक वडील आणि त्यांचा मुलगा जलमार्गे कुठेतरी प्रवास करत होते. अचानक त्यांचा मार्ग भरकटला आणि ते दोघेही अज्ञात दिशेने जाऊ लागले. शेवटी त्यांची नौका दोन टापूंमध्ये येऊन अडकली आणि त्या ठिकाणीच ती नौका फुटली. वडिलांनी मुलाला पाहून उदासपणे म्हटलं, बेटा, असं वाटतं की आता आपले शेवटचे क्षण जवळ आलेत. चारही बाजूंना मदतीचं कुठलंच चिन्ह दिसत नाही. अचानक वडिलांच्या मनात एक कल्पना आली. त्यांनी मुलाला म्हटलं, आपण तरीही देवाची प्रार्थना करूया. शेवटी देवच आपला आधार आहे. त्यांनी एकमेकांपासून दूर असलेले दोन टापू निवडले, एक वडिलांसाठी आणि एक मुलासाठी. आणि मग दोघेही वेगवेगळ्या टापूवर जाऊन देवाची प्रार्थना करू लागले. मुलाने देवाला प्रार्थना केली, हे देवा, या टापूवर फळझाडं उगवू देत, जेणेकरून मी माझी भूक भागवू शकेन. थोड्याच वेळात त्या डा टापूवर झाडं उगवली आणि त्याला खायला फळं मिळू लागली. तो चकित झाला. पुन्हा त्यानं देवाची प्रार्थना केली, हे देवा, माझ्यासोबत राहायला एक सुंदर स्त्री पाठव. लगेच एक सुंदर स्त्री प्रकट झाली. आता मुलाला वाटलं, माझ्या सर्व प्रार्थना देव ऐकत आहे. चला आता इथून बाहेर जाण्याचा मार्ग मागतो. त्याने देवाला विनंती केली, माझ्यासाठी एक नौका तयार कर, जी मला या टापूपासून दूर घेऊन जाईल. तेवढ्यात एक सुंदर नौकासुद्धा तिथे प्रकट झाली. तो आनंदाने त्या नौकेत बसला आणि टापू सोडून जाण्याच्या तयारीत होता. तेवढ्यात आकाशवाणी झाली, बेटा, तू एकटाच चाललास? तुझ्या वडिलांना सोबत न घेता? मुलगा म्हणाला, त्यांना राहू द्या. त्यांनी सुद्धा प्रार्थना केली होती, पण त्यांच्या एकाही प्रार्थनेला उत्तर मिळालं नाही. कदाचित त्यांचं मन पवित्र नसेल. आकाशवाणी म्हणाली, तुला माहीत आहे का तुझ्या वडिलांनी काय प्रार्थना केली होती? मुलगा म्हणाला, नाही. आकाशवाणी उत्तरली, तुझ्या वडिलांची एकच प्रार्थना होती, हे देवा, माझा मुलगा जे काही मागेल ते तू त्याला दे, कारण मला त्याला दुःखात पाहवत नाही. आणि जर मृत्यूच म्हणजे मृत्यूची वेळ जर आली तर त्याआधी मला घे, आणि तुला मिळालेलं प्रत्येक सुख त्यांच्या त्या एकमेव प्रार्थनेमुळे आहे बाळा.
हे ऐकल्यावर तो मुलगा खूप लाजला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आपण जीवनात जे काही भोगतो ना, ते अनेकदा आपल्यामुळे नसून आपल्या आईवडिलांच्या निस्वार्थ प्रेमामुळे असतं. आपल्याला जे यश, संपत्ती, सुख मिळतं त्यामागे त्यांच्या न दिसणाऱ्या प्रार्थना आणि त्याग असतात. पण आपण त्या गोष्टीचं श्रेय स्वतःला घेतो आणि अभिमान बाळगतो. पण जेव्हा सत्य समोर येतं तेव्हा फक्त पश्चात्ताप उरतो. आपण आपल्या पालकांचे ऋण कधीही फेडू शकत नाही. आपले आईवडील, आपले पालक कायम कायम आपल्या मुलांसाठी काहीतरी मागत असतात, त्यांच्या स्वतःसाठी नाही. तर मुलांनो, नेहमी लक्षात ठेवा, आपल्या पालकांचा, आपल्या आईवडिलांचा सदैव आदर करा. त्यांचे ऋण आपण कधीही फेडू शकत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद.